नमस्कार, मी मनोज सपकाळे, ADALAT TIMES न्यूज, जळगाव. जाणून घेऊया आपण ताज्या घडामोडी. जैन भाविक मंडळात श्राविका मंडळाच्या अध्यक्षपदी प्रतिभा जैन यांची निवड, पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. जळगाव, दिनांक चोवीस, प्रतिदिनी जैन श्राविका मंडळाच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या भव्य उद्घाटन सोहळ्यात लाल मंदिरात नुकताच आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंडळाच्या नूतन अध्यक्षा प्रतिभा जैन आणि सचिव वंदना जैन, रीता पाटणी यांनी औपचारिकपणे पदभार स्वीकारला. मंडळाच्या माजी अध्यक्षा प्रीती चांदीवाल यांनी व्यासपीठावर आपल्या कार्यकाळातील अनुभव सांगितला. नवनिर्वाचित अध्यक्षा प्रतिभा जैन यांनी आपल्या भाषणात मंडळाच्या सर्व सदस्यांना आणि अतिथीगणांना आभार व्यक्त केले आणि म्हणाल्या, हे पद केवळ जबाबदारी नसून समाजसेवेची संधी आहे. श्राविका मंडळाच्या जैन उंचीवर नेण्यासाठी आम्ही एकत्रितपणे काम करू, अशी आहे कार्यकारिणी. श्राविका मंडळाच्या नवीन कार्यकारिणी अध्यक्ष प्रतिभा जैन, सचिव वंदना जैन आणि रीता पाटणी आणि इतर सदस्य उज्ज्वला जैन, संगीता चांदीवाल, अलका चांदीवाल, ज्योती जैन, क्षमा बाकलीवाल, रेणू पाटणी, पूर्वा चांदीवाल, निकिता चांदीवाल, मोना जैन, निकिता जैन यांचा समावेश आहे.